सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर अर्थात शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव. या दिवसाचा सूर्योदय साधारण नव्हता. शतकानुशतके पारतंत्र्याचा अंधकार दूर सारून प्रत्येक हिंदुस्थानवासीयाच्या मनात स्वातंत्र्याची मशाल चेतवणारा होता. याच दिवसापासून महाराष्ट्राला, या भारतभूमीला तिचे रक्षण करणारा राजा मिळाला. तो सोहळा काय नेत्रदीप असेल. नाही, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही अशा शब्दात सभासद या घटनेचे वर्णन करतो आणि करावे देखील. कारण महाराज ज्या सिंहासनावर बसले होते ते सिंहासन औरंगजेबाच्या छाताडावर रोवले होते. तर आजचा आपला विषय आहे शिवछत्रपतींचे बत्तीस मनाचे सुवर्ण सिंहासन नक्की आहे तरी कुठे? कोण म्हणतंय मोगलांनी वितळवून टाकले तर कोण म्हणतंय इंग्रजांनी पळवून नेले. नक्की सत्य काय आहे तरी काय, आज या व्हिडिओमध्ये आपण याचा मागोवा करणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथे एक मेघडंबी आहे. ह्या मेघडंबीला लागूनच खालच्या बाजूला एक छोटी फट दिसते. त्या फटीतून आत डोकावले तर काळवंडलेला दगड दिसेल. हा तोच दगड आहे जो एकेकाळी छत्रपती शिवरायांचे सिंहासन आणि मराठ्यांचे तख्त ताठ मानेने उभे होते. सिंहासनाचे पुढे काय झाले याबद्दल आपल्याला आज काहीच माहीत नाही. हे एक गूढ बनून राहिले आहे. परंतु तत्कालीन संदर्भाचा अभ्यास केल्यास रायगडावर खरोखरच एक बत्तीस मनाचे सिंहासन होते हे आपण ठामपणे सांगू शकतो. इतिहासात सिंहासनाचा सर्वप्रथम उल्लेख इंग्रजांच्या पत्रातून आढळतो. मराठी प्रदेशात व्यापार वाढावा म्हणून इंग्रजांनी नारायण शिनवी नावाचा दुभाष्य वकील नेमला होता. छत्रपती शिवाजी महाराज व इंग्रज यांच्यामधील बोलणी पूर्ण करण्यासाठी तो चोवीस मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पाचाड येथे भेटला. चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मुंबईच्या गव्हर्नरला लिहिलेल्या पत्रात तो सिंहासनाबद्दल खालील माहिती कळवतो. नव्या वर्षारंभी जूनमध्ये स्वतःला राज्याभिषेक करून घेण्याच्या इराद्याने सोने व हिरे यांचे एक भव्य सिंहासन शिवाजी बनवत आहे. या समारंभाकरिता असंख्य ब्राह्मणांना बोलवून मोठा दानधर्म करणार आहे. परंतु हा राज्याभिषेक कोण करणार आहे माहीत नाही. पंचवीस एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सुरत वखारेतून कोलकात्यास पाठवलेल्या पत्रात इंग्रज लिहितात, शिवाजी एक मौल्यवान सिंहासन बनवीत असून येत्या जूनमध्ये राज्याभिषेक करणार आहे. या संदर्भावरून रायगडावर बत्तीस मनाचे हिरेजडित सोनेरी सिंहासन अस्तित्वात होते हे मात्र नक्की. परंतु त्या सिंहासनाचे पुढे काय झाले त्याबद्दल कुठेही काहीच लिहून ठेवले नाही. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. जुल्फिकार खानने रायगड जिंकला. राजाराम महाराज रायगडावरून निसटण्यास यशस्वी झाले, परंतु येसुबाई साहेब आणि बाळ शाहूराजे यांना कैद झाली. ज्या अर्थी मेघडंबरीच्या खाली असलेला सिंहासनाचा दगड काळवंडलेला आहे त्या अर्थी सिंहासन फोडले तरी असणार किंवा वितळवले असणार एवढे मात्र नक्की. परंतु त्याबाबतीत काही उल्लेख आढळून येत नाही. शिवरायांचे सिंहासन जुल्फिकार खानने फोडले किंवा लुटले असावे आणि त्याच्या तावडीतून सुटले तरी इंग्रजांना अठराशे अठरामध्ये रायगड घेतला तेव्हा त्यांनी नेले असावे अथवा राजाराम महाराजांच्या आज्ञेवरून सिंहासन कोण्या अज्ञात स्थळी लपवले असावे अशा शंका किंवा दावे एका बाजूने व्यक्त केले जातात. परंतु पेशव्यांकडे रायगडाची व्यवस्था तीस आठ सतराशे बहात्तर पासून आली. त्यानंतर पेशव्यांच्या कागदपत्रात सिंहासनाचा उल्लेख वेळोवेळी झालेला आहे. पेशव्यांनी सोळा मार्च सतराशे त्र्याहत्तरमध्ये सिंहासनासाठी खरेदी केलेल्या कापडावर सोळाशे आठ रुपये आठ आणे खर्च टाकला आहे. सतराशे सत्त्याण्णव साली सिंहासनासाठी पुन्हा कापड खरेदी करण्यात आले, ज्यासाठी सत्तावीसशे अडतीस रुपये चार आणे खर्च आल्याची नोंद आहे. त्यामुळे जुल्फिकार खानने सिंहासनाची विल्हेवाट लावली असती तर पेशवे काळात सिंहासनाचा खर्च राहिलाच नसता. परंतु पेशवेकालीन कागदपत्रावरून सिंहासन जुल्फिकार खाननंतरही गडावर असल्याचे दिसून येते. आता राहतो प्रश्न इंग्रजांचा. इंग्रजांकडे गड आल्यावर त्यांनी सिंहासन मिळाले असते तर त्यासंबंधी कोठेतरी उल्लेख आढळून आला असता. कारण इंग्रजांच्या कागदपत्रात बारीक सारीक गोष्टींचा उल्लेख आढळून येतो. त्यामुळे त्यांनी सिंहासनाचा उल्लेख कुठेतरी हमखास केलाच असता. त्यामुळे इथे दोन शंका उपस्थित होतात. एक म्हणजे इंग्रजांना सिंहासन मिळाले नसावे किंवा सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अठरा या वर्षाच्या काळात सिंहासनाच्या संबंधित कागदपत्रे गहाळ झाली असावीत. पेशव्यांच्या काळात सिंहासनासाठी असलेली खर्चाची तरतूद आपण वर बघितलीच. पण अठराशे अठरा साली कर्नल फॅक्टर आणि मेजर वॉल यांच्या संयुक्ताने रायगडाचा ताबा जेव्हा इंग्रजांकडे आला तेव्हाही त्यांना काही आढळून आले नाही. उपलब्ध कागदपत्रांवरून गडाखाली सिंहासन गेल्याचा उल्लेख मिळत नाही. त्याचबरोबर ते कोणी लुटल्याचे कागदपत्र सांगत नाही. त्यामुळे सिंहासन गडावरच कुठेतरी असण्याची शक्यता दाट आहे. ते गडावरील तलावात आहे की अन्यत्र कोठे आहे हा संशोधनाचा विषय असू शकतो. एका आख्यायिकेनुसार राजाराम महाराजांनी गड सोडताना गंगासागर तलावात लपवले. तलावात का, तर सिंहासनाच्या जागेवरून लपवण्याजोगी योग्य जागा तिथेच आहे व त्याकाळी तळे उपसता येणे अवघड होते. दोन हजार अकराच्या छापून आलेल्या लेखात एका भुयारी मार्गाचा उल्लेख आलाय. पुरातत्व विभागाचे दिनकर भालचंद्र इनामदार यांनी सांगितले की तलावाचा गाळ बाजूला टाकताना एक फरशी आढळली. ती बाजूला केल्यानंतर एक एक पॉईंट वीस खोलीचा गाळाने भरलेला खड्डा दिसला. गाळ काढल्यानंतर पश्चिमेकडील बाजूस सात पॉईंट वीस मीटर लांबीचा भुयारी मार्ग जात असल्याचे आढळून आले. या मार्गाचे प्रवेशद्वार एक मीटर उंच आणि एक मीटर रुंद असून पुढे आतील बाजूस त्याची उंची वाढत गेली आहे. हा मार्ग संपूर्णपणे चिखल आणि गाळाने भरलेला असल्याने तो पुढे कुठपर्यंत व कसा वळला असेल हे निश्चितपणे सांगता येणे कठीण आहे. गडावर पिढीजात काम करत असलेले शेडगे कुटुंबीयांमध्ये श्रीपती शेडगेपर्यंत आख्यायिका सांगितली जात असे.
त्याप्रमाणे अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या ताब्यात गड गेल्यानंतर गडावरील सर्वांना खाण्याची व्यवस्था नऊ सरदारांनी केली व शेवटी गडावर हे नऊ सरदार राहिले. वाघजबडा या उतरण्याच्या अतिशय अवघड असलेल्या कड्यावरून त्यापैकी सात सरदार दोर लावून खाली उतरून त्यांनी अज्ञात ठिकाणी सिंहासन लपवले. सिंहासन लपवून ते सात जण वर येत असताना गडावर असलेल्या दोन सरदारांनी दोर कापून वर येत असलेल्या सरदारांना ठार मारले. त्या काळात वैयक्तिक स्वार्थासाठी फितुरी लक्षात घेता या सात सरदारांपैकी कोणालाही मोह होऊन सिंहासनाची जागा सांगेल म्हणून उरलेल्या दोघा जणांनी ठार मारले, असेही आख्यायिका सांगितली जाते. शेवटी काय तर सिंहासनाबद्दलचे गूढ रहस्य केवळ कागदपत्रांच्या अनुपलब्धतेमुळे निर्माण झाले आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव नंतर तब्बल चव्वेचाळीस वर्ष रायगड परकीयांच्या ताब्यात गेला होता. या काळात रायगडावरील महत्त्वपूर्ण दस्तऐवज नष्ट झाल्याची शक्यता आहे. त्याचवेळी इसवी सन अठराशे अठरामध्ये रायगडावर मोठी आग लागल्याचे सांगितले जाते. त्यात देखील मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण कागदपत्रे नष्ट किंवा हरवली असतील. पण उपरोक्त पुरावे, शिवकालीन नोंदी यानुसार आपण असा तर्क लावू शकतो की सिंहासन हे कुठेही नसून रायगडावरच आहे. पण काही वर्षापूर्वी रायगडावर मेटल डिटेक्टिव्ह घेऊन या सिंहासनाचा शोध घेतला गेला, पण सिंहासन मात्र कुठेच सापडले नाही. त्यामुळे सिंहासन कुठे आहे हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. रायगडाचा घेरा खूप मोठा असल्याने अजूनही इथल्या काही गुहांचा शोध लागला नाही. कदाचित सिंहासन रायगडावरच कुठे अज्ञात ठिकाणी असण्याची शक्यता आहे. पण या व्हिडिओमधून हे मात्र सिद्ध होते, हे सिंहासन फोडले वितळवले नसून हे सिंहासन रायगडावरच आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय.